हाय हॅलो गाईज, तर आज आपण बनवणार आहोत thalipeeth. तर बघा किती सुंदर झालं आहे thalipeeth, खूप मस्त झालं होतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर आपण बनवायला घेऊयात आता thalipeeth. तर मी सांगते तुम्हाला कसं बनवायचं. तर बनवायला घेऊयात. तर पहिलं तर मी मिरची, कोथिंबीर, कोबी, अद्रक, लसूण हे सगळं घेतलं होतं आणि ते सगळं मी घेऊन आता त्याला मिक्सर करायचं होतं. तर मग आपण आता पहिलं पीठ वगैरे काढून घेऊयात. गव्हाचं पीठ घेतलं होतं, डाळीचं घेतलं होतं आणि ज्वारीचं पीठ घेतलं होतं, जसं की तुम्ही बघू शकता. आणि आता मिक्सर करायला घेऊयात. आणि मिक्सर करताना मी पहिलं तर जिरे टाकले होते आणि मगाशी तुम्हाला सांगितलेले ते पूर्ण साहित्य मी ह्याच्यात टाकलेलं आहे. तर आता आपण मिक्सर करून घेऊयात आणि मिक्सर करून झालं की मग पुढे बघूयात. तर झालेलं आहे मिक्सर करून. आता ती जी आपण पेस्ट केलेली आहे ती आपण त्या पिठामध्ये टाकूयात आणि पिठामध्ये टाकल्यानंतर मग तिला एक जीव करून घेऊयात आणि थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून मळायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कसं मळायचं आहे. आणि मीठ पण चवीनुसार ॲड करू, हळद तर झालेलं ॲड करून आता आपण थोडंसं तेल टाकूयात आणि मग पाणी थोडं थोडं टाकून मग आपण त्याला मिक्स करून घेऊयात. आणि हो, हिंग पण टाकायचे, मी विसरले सांगायला. तर हिंग पण टाका आणि हिंगाची मूठभरच टाकायचे, बघू शकता तुम्ही. आणि आता मळून घेऊयात आपण. अशा प्रकारे निम्मं मळून झालेलं आहे आणि जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं, मध्यम ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही पण अशा पद्धतीनेच मळा, कारण की जर अशा पद्धतीने मळताना तर तुमचे पण thalipeeth व्यवस्थित होतील. आणि जर तुम्हाला माझे Recipes आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला subscribe केलं नसेल, जर नवीन असाल तर subscribe करा आणि प्लीज तुमचा सपोर्ट असाच राहू द्यात.
तर झालेलं आहे निम्मं पीठ मळून. तर आपण आता हो, जर तुमच्याकडे शिल्लक थोडंसं वरण वगैरे असेल तर तुम्ही वरणसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता, तर त्यानेसुद्धा टेस्ट छान येते आणि नक्की टाकून बघा. मी सुद्धा इथे टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर वरण टाकूनसुद्धा तुम्ही मळू शकता. आणि पहिलं तर पाणीच ॲड केलेलं आहे आणि नंतर मग वरण टाकलेलं आहे, कारण की वरणाने पण टेस्ट खूप सुंदर येते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि आता झालेलं आहे आपलं मळून बऱ्यापैकी. तर आता आपण बनवायला घेऊयात thalipeeth. तर घेऊयात आता बनवायला. तर फडकं लागेल आपल्याला, एक फडकं घ्यायचं आहे ज्याच्यावरती आपल्याला थापता येईल thalipeeth. तर व्हाईट कलरचं कोणताही तुमच्याकडे जे कपडा असेल ते घेऊ शकता तुम्ही. तर ते आपल्या पोलपटवरती ठेवायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ते ओलं करायचं आहे थोडंसं पाण्याने. आणि मग ओलं करून झालं की त्याच्यावरती गोळे करून मग आपलं बनवायला घ्यायचं आहे. आणि तव्याला थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले thalipeeth चिकटणार नाही, व्यवस्थित निघतील. आणि मग आपण जे आत्ता थापलेलं thalipeeth होतं ते आपण ह्याच्यावरती टाकूयात आणि थोडंसं पाणी शिंपडायचं आहे त्याच्यावरती, म्हणजे ते व्यवस्थित निघेल. आणि तेल थोडंसं टाकून झाकून द्यायचं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि तुम्ही हे thalipeeth कशासोबतही खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतात आणि नाश्त्याला पण खूप छान आहे ही रेसिपी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझे video आवडत असतील तर like करायला विसरू नका. आणि thank you so much माझे video बघितल्याबद्दल आणि असाच सपोर्ट राहू देत तुमचा. Thank you so much.